आरोपीला फाशी राजीनामा द्या राजीनामा द्या राजीनामा द्या राजीनामा द्या महिलांना सुरक्षा आरोपीला फाशी महिलांना सुरक्षा आरोपीला फाशी राजीनामा द्या राजीनामा द्या राजीनामा द्या राजीनामा द्या आरोपीला पाशी महिलांना न्याय महिलांना न्याय महिलांना सुरक्षा महिलांना सुरक्षा राजीनामा द्या राजीनामा द्या राजीनामा द्या

तरी आरोपी सापडत नाही शहराचा मध्य भाग जर का जागा आहे सगळी टेक्नॉलॉजी आहे म्हणजे शहरात कुठल्या कोपऱ्यात बाहेर जायचं म्हणलं तर सीसीटीव्ही कॅमेरे आहेत आरोपीचा फुटेज आहे नाव माहिती आहे गाव माहिती आहे मोबाईल नंबर माहिती आहे तरी सुद्धा तो ट्रेस आउट होत आहे याचा अर्थीच्या मोबाईलच्या व्हॉट्सअपवर आजही स्थानिक आमदार शिरूरचे माऊली खडके यांचा फोटो डीपी म्हणून जळतोय आमचा थेट आरोपच आहे हा आरोपी एका राजकीय पक्षाचा कार्यकर्ता आहे किंवा आमदाराशी निगडीत आहे म्हणूनच हा आरोपी पकडला जात नाही आणि म्हणून पुणे पोलिसांना या ठिकाणी एक चित्र निर्माण करावं लागतं की आरोपी पकडला गेल्या तर आम्ही त्याला एक लाख रुपये देऊ आणि त्याच्या पलीकडं पन्नास तासामध्ये तो नका या सगळ्या टेक्नॉलॉजी आहे सीसीटीव्ही कॅमेरे किंवा जीपीआरएस वगैरे त्याच्या नाका टिचून तो नका या ठिकाणी फरार आहे याचाच अर्थ पुणे पोलीस महाराष्ट्र पोलीस त्याला पाठीशी घालते असा आमचा थेट आरोप कुठल्या पक्षाचा या ठिकाणी आता माऊली कटके हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार आहेत अविरी अविरी शिरूरचे आमदार आहेत त्याचा स्टेटस किंवा त्याचा नका एक वर आज नका त्या आमदारांबरोबर फोटो असेल याचाच अर्थ आमदारांनी या ठिकाणी पुढे येऊन कबुली जबाब द्यावा होय त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी या महिलेवर बलात्कार केलेला आहे आणि त्याच्यामुळेच तो आरोपी पकडला जात आहे याची करतच नाही तो असं आहे की माऊली कटकेंनी आता या ठिकाणी ते नाकारलं जरी असलं तरी त्या आरोपींनी त्यांचा स्टेटस का आहे प्रोफाईल काय ठेवलंय याचं सुद्धा त्यांनी एकदा ना काही इथे येऊन स्पष्टीकरण द्यावं ना एक लाख रुपये निश्चित म्हणजे पुणे शहरासारख्या म्हणजे हे जर ग्रामीण खेड्यात घडलं असतं जंगलात घडलं असतं त्या ठिकाणी टेक्नॉलॉजी नाही पुणे पोलीस म्हणजे पोलिसांकडं तर समजू शकलो असो पण पुणे हे एकूणच नाही का आय हब आहे पुण्यात तसं म्हणजे एस टी नका ह्या ज्या ठिकाणी या स्वार्गेट स्थानकापक्ष घडलंय तिथून सगळ्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचं जाळ आहे अख्ख्या शहरवर आरोपीला सातारा रोडला जायचं असेल नगर रोडला जायचं असेल मुंबई रोडला जायचं असेल सोलापूर रोडला जायचं असेल तर तो किमान तीस किलोमीटर इथून नका ह्या सगळ्या कॅमेऱ्याच्या नका जाळ्यामध्ये अडकू शकतो तसा असताना आरोपी सापडत नाही याचाच अर्थ हे पुणे पोलिसांचं अपयश आहे आणि त्याच्याबल जाऊन त्यांना एक लाख रुपयाचं पक्षी जाहीर करावं लागतं याचाच अर्थ देवेंद्रजी फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री म्हणून गृहमंत्री म्हणून आणि पुणे पोलीस हे सगळे एकत्रितरित्या या सगळ्या आर्मीला पकडण्यामध्ये आउट करण्यामध्ये अपेक्षित याचा हा कबुली जबाब आहे असं मला वाटतं आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका